पावसाळा म्हणजे ओढ गारवा, पण त्याचबरोबर घरभर एक विचित्रसा दमट वास, हो ना? आणि सगळ्यात जास्त त्रास होतो तो फ्रीजमधून येणाऱ्या त्या विचित्र वासाचा. पण थांबा, फक्त एक वाटी मीठ ठेवा आणि बघा काय जादू होते. पावसाळ्यात हवेतली आर्द्रता इतकी वाढते की ती फ्रीजमध्येही पोहोचते. फळभाज्या पटकन खराब होतात आणि आत वास दाटून बसतो. दरवेळेस दरवाजा उघडल्यावर वाटतं काहीतरी बिघडलंय, पण खरं तर ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. दमटपणाने खाद्यपदार्थांचा वास म्हणजे अस्वच्छ आणि वासट फ्रीज. फ्रीजमध्ये वारंवार दरवाजे उघडल्यामुळे किंवा दमट हवामानामुळे त्यात आर्द्रता म्हणजेच नमी जमा होऊ लागते. ही नमी जर नियंत्रित न झाली तर फळं भाज्या लवकर खराब होतात आणि फ्रीजच्या आत बॅक्टेरिया तयार होतात. पण इथेच मीठ कामी येतं. मिठात नैसर्गिकरित्या नमी शोषून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे जर तुम्ही फक्त एक छोटी वाटी म्हणजे शंभर ते दीडशे ग्रॅम मीठ भरून फ्रीजच्या कोपऱ्यात ठेवली तर ती नमी सहज शोषून घेते आणि फ्रीज आतून कोरडा राहतो. याशिवाय फ्रीजमध्ये ठेवलेल्या विविध खाद्यपदार्थांमधून विशिष्ट प्रकारचे वास यांचं मिश्रण तयार होतं, जे काही काळानंतर विचित्र आणि असह्य होऊ शकतं. फळं, भाज्या, डेअरी प्रॉडक्ट्स, शिजवलेलं अन्न यांमधून वायू बाहेर पडतात आणि ते फ्रीजच्या आत पसरणं सुरू करतात. या गंधामुळे फ्रीजमध्ये एक अजब प्रकारचा वास भरून राहतो. पण मीठ यातूनही मार्ग काढतं, कारण ते वास शोषून घेण्यास सक्षम आहे. ह्यामुळे फ्रीजचा एकूण अनुभवच सुधारतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा फ्रीजमधली नमी आणि दुर्गंधी कमी होते तेव्हा त्याच्या कॉम्प्रेसरवर आणि इतर यंत्रणांवरही ताण कमी येतो. परिणामी फ्रीजची कार्यक्षमता वाढते आणि त्याचं आयुष्यही लांबतं. दर पंधरा वीस दिवसांनी ही मीठ बदला, कारण ते नमी शोषून घेतल्यावर निष्क्रिय होतं. आणि शक्य असेल तर मोठं मीठ वापरा, म्हणजे रॉक सॉल्ट, ते अजून प्रभावी असतं. आता तुम्ही म्हणाल की मला मीठ नकोय, दुसरा पर्याय सांगा. तर यासाठी दुसरा पर्याय म्हणजे बेकिंग सोडा. तो सुद्धा दुर्गंधी शोषतो आणि फ्रीज फ्रेश ठेवतो. या सवयीनं तुम्ही तुमचा फ्रीज स्वच्छ आणि वासमुक्त ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रीजची आयुष्य वाढते, कारण कॉम्प्रेसरवरचा ताण कमी होतो. तर मग पुढच्या वेळी फ्रीजमधून वास आला तर महागडे प्रॉडक्ट्स विसरा, फक्त एक वाटी मीठ ठेवा आणि अनुभवा फरक. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.